मित्रांनो नमस्कार मंडळी, मी प्रशांत नाचीमध्ये तुमचं स्वागत करतोय. मित्रांनो, आता आपण जाऊयात फोंड्यामध्ये गोवर्धनगोशाळा आहे, तर जाऊन भेटूयात तिकडे मध्ये. चला तर जाऊया.
गाईज फ्रेंड आलेत आमचे, ते बघा येत आहेत, ते बघा, ते बघा,
चला आपण पण जाऊयात आता.
ते तिघे आणि आम्ही तिघे. चला आपण पण जाऊया, दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, इकडे आता आहे गोवर्धन शाळा, इथे बोर्ड लावलेला आहे गोवर्धन शाळा म्हणून, जाऊयात आपण.
आतमध्ये एक वर्ष आहे, आपण तिकडे चाललोय
नमस्कार प्रशांत गाईज.
मित्रांनो, इथे आहे धरण,
गाईज बघू शकता
दाखवतो तुम्हाला.
वॉटरफॉल सारखा आहे.
हे बघा, हे आहे धरण.
काय ते धरण आहे कोंडी याचं.
मित्रांनो, इथे काय बोलतात बघा, हे इथे आंघोळीला येतात.
रस्त्याचा व्हिडिओ काढू.
आलेले आहेत.
ए म्हणजे पोरं भेटली ना मग पोरांना त्याचे शंभर रुपये, या दोघांचे पन्नास पन्नास द्या आणि हा दुसरा दुसरे मारतो.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो, आलेलो आहोत आम्ही गोशाळेमध्ये, बाहेरच आहोत, जाऊयात बघूयात गोशाळा कशी आहे ती,
पोचलोय, चालू आहे का आपल्याला माहित नाही, बघूया.
किती भारी आहे बघा. ती किलोमीटर दिलेले आहेत दापोली एअरपोर्ट मुंबई. गोवर्धनगोशाळा इकडून जायचं वाटतंय.
आम्ही कुठे चालतो?
अरे चल बाबा.
एंट्री एंट्री किती विचार विचार किती रुपये?
एंट्री करायची की एंट्रीचे पैसे नाही तिकडे, फक्त नाव लिहायचे.
एंट्री
एंट्री आपली फक्त करायची आणि जायचं आहे.
सगळ्यांनी सांगितलं.
ते एंट्री करतायत.
हॅलो
श्रीकृष्ण मंदिर.
साधन हो.
मित्रांनो आतमध्ये प्रवेश केलेला आहे, जाऊयात आतमध्ये दाखवतो. सांग ना भावाला मोठं करा म्हणून. हे श्रीकृष्ण मंदिर.
भावाला आमच्या मोठं करा.
कसले हे कसलं आहे?
हा
कसले कृष्ण
श्रीकृष्ण गोवर्धनगोशाळा. इकडे एंट्री.
आपण
एंट्रीचे फक्त नावं घेतात, पैसे वगैरे काय घेत नाहीत. हे छोटंसं गार्डन, विक्री केंद्र दुकान आहे इकडे. चल ना ये. मित्रांनो हा एक छोटासा हात आणि हातामध्ये लावलेला आहे झाड. मित्रांनो तुम्हाला गाय दिसत असतील, ही बघा हे गाय. मित्रांनो हे याचे फ्रेंड आणि माझे मित्र परिवार. हा आमचा छोटासा blogger Tanmay Jadhav, mini blogger.
Mini vlogger.
हे आहे भोपळ्याची वेल. इकडून आपण आत आलो आहे आणि इकडून आपण सरळ जाणार आहोत. ही बकरीची शेड, गायचा गोटा क्रमांक एक इकडे आहे. ते आपल्याला जायला भेटत नाही कारण व्हिडिओ काढण्यास अलाउड नाही आहे. त्यामुळे मित्रांनो हे शेततळे आणि तिकडे बदक आहेत, बदक आहेत तिकडे बघा
काय मामा मोबाईल त्यात नाही बोलले.
शेततळे.
चला ना आतमध्ये जाऊ शकतो. थकड ना
मित्रांनो आतमध्ये अलाउड आहे का माहित नाही, मला विचारतो थोड्या वेळाने. इकडे आहे गार्डन, हे रेस्टॉरंट आहे मित्रांनो.
कसले आहेत ते?
हे बघा रेस्टॉरंट.
इकडे मोठा खूप हॉल आहे.
हे गो मित्रांनो त्या दादांना विचारले मी आतमध्ये प्रवेश आहे का, तर होय बोलले. जाऊयात आपण आतमध्ये, बघूयात आतमध्ये कसं आहे ते. आपण जाऊयात पुढे. मित्रांनो कसली फ्रेम लावले बघा.
ते बघतायत कसे आहेत पेंटिंग, किती भारी बनवलं बघा मित्रांनो, एकदम मस्त वाटतंय. इकडे पण आहेत छोटे, म्हणजे इकडे पण आहेत श्रीकृष्णाचे. इकडे लिफ्ट आहे श्रीकृष्णांचे फोटो म्हणजे फ्रेम. हे बघा राधा श्रीकृष्ण. इकडे पुढे काय आहे ते मला माहित नाही. इकडून बाहेर पडण्यासाठी मार्ग आहे. आज पण मित्रांनो खूप भारी वाटते, तुम्ही पण नक्की भेट द्या इकडे. फ्रेंड पण आलेले आहेत बघा. इकडे गणपती बाप्पाची मूर्ती आहे छोटीशी. ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. इकडून काचेमधून पॅक आहे, इकडे ओपन आहे.
शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
मित्रांनो हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि हे श्री हे गणपती बाप्पा.
आणि ती पूर्ण सोन्याची असते. गणपती बाप्पांचे.
तर बाहेर जाऊयात आपण. फ्रेंड जरा मजा मस्ती करतायत. मित्रांनो आपण जाऊयात गार्डनमध्ये खेळायला. हे मित्र पण चाललेत खेळण्यासाठी. आणि हा माझा जिगरी मित्र. हा
हा वडाच आहे.
मित्रांनो कसलं झाड आहे बघा, किती भारी वाटतंय. कडक केलं मी.
भारी आहे. त्यांना जातो.
तन्मय जाधव पाणी बघ,
हम्म.
पाय दिल्यावर मित्रांनो पाणी लागते पायाला. पावसाळ्याचे दिवस आहेत, पाणी लागणारच. वाव कसलं भारी आहे बघा.
कला कला कला.
हे नाही श्रीकृष्ण ची मूर्ती.
वाहनतळ.
वाहनतळ,
पिंपळ.
वाहनतळ इथं कुठं गार्डन?
पिंपळ.
हे कुंफळाचं झाड, पिंपळ पिंपळ, सॉरी मित्रांनो पिंपळ.
पिंपळ नाही, पिंपळ.
मित्रांनो आता आपण खेळूयात गार्डन मध्ये.
हो. हा महू आहे.
महू आहे मित्रांनो, तो छोटा ब्लॉगर म्हणतोय की हे महू आहे.
महू आहे. महू शूध घ्या नाही.
अरे होय महू आहे.
मारते.
मित्रांनो आपण ह्याच्यावरून खाली येऊया.
जास्त फिरू नका.
ते बघा, लहान लहान मुलांचे चाळे करते बघ. काय एवढा मोठा घोडा झाला तरी त्याला काय
असेच करत पॅन्ट पांढरे ना तुझी.
लाल होतं मेले.
ए भगवान असेच करत रे.
हा गौरव, तू एका गाडी बसत, इकडे दोघांना बसू काय माझ्या.
मित्रांनो भोगदासून खाली जाऊया.
बाबून आले.
भोगदा हा आहे, भोगदा आमचा हा गेलाय. हा दा
अडकला तर बाबा.
मित्रांनो हा बघा शिडी चढून वर येतोय.
पुन्हा दम नाही यायचा.
मला भीती वाटते आज जायला.
काय घेतो तुझा दे मोबाईल. हा हा चालेल.
शिडी तुझा आहे. हे हा बघ येतोय,
अरे आला.
उ करून आलेला आहे.
लहान मुलांसाठी.
मला भीती वाटते.
शेंडी ह्याच्यात ना जायची.
नाही मग मी नाही जात.
कसलं मेला अडकवतोय.
का का काय नाही.
ह्याच्यात ह्याच्यात मध्ये
किती नंतर मी येतो.
कसलं वाटतंय बघ.
हा
हे कसा तो उलटा आला, उलटा आला
असा आलाय.
असं नाही केतन तोंडावर पडशील.
अडकला.
अडकलो.
किती भारी वाटतंय
गाईज, गाईज, आतमध्ये पूर्ण
हे जाय पेरशा.
चालू नाही ना?
थांब घरी आपण जाऊ. कसं आहे तो?
मित्रांनो. आता मी जातो. बोल थांब, बोल तू, तू नको आधी थांब. कोण
अरे लगेच उतरा होतोय.
आणि युट्यूब
हा ये. भारी वाटत ना.
मित्रांनो घाबरलो होतो पहिल्यांदा जाण्यासाठी, पण आता जाऊयात.
बास.
परशा ह्याच्यात नाही, ह्याच्यात नको.
ह्याच्यात मी आलो मग अशी.
जो मला हात लावेल त्याची बायको माझी.
परशा मी येतो.
हा, तुम्ही अशी मग सगळे पाठी जा. हा.
मित्रांनो, बायकांचे खेळ करायला लागलेत इथे. आम्हाला बायका भेटत नाहीत आणि ह्यांना भेटून खेळ करायला लागलेत.
हा नाही, हा कॅमेरा पकडतो.
मी जातो इथून.
माझा हात लावून त्याची बायको माझी.
अभी मजा आएगा ना भिड़ो. चलो.
बंद, खाली कट कर, खाली कट.
परशा.
काय विषय?
मित्रांनो, लहान झाले ते. ह्याचं मित्रांनो लग्न ठरलंय, मुलगी पण बघितलंय.
पंची बनू उड.
मित्रांनो, मी इथून जातो खाली. हे बघा मित्रांनो.
डोकं डोके डोकं फिरलं, डोकं फिरलं, थांब, डोकं फिरलं, थांब, डोकं फिरलं, थांब.
थांब, मी बसतो, मी बसतो.
उभे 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 उभे.
खरं का बाई?
जरा भिरभिरल्यासारखं वाटत आहे.
ए ए, नको नको, उलट नको, वर मो- उलटा गेला.
उलट गाई.
रडू नको बाळा.
हा, चला मित्रांनो, सगळं फिरून झालेलं आपलं. आता जाऊयात घरी. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तर जाऊयात.